माती आई, शेतकऱ्याची आम्ही लेकुरे, काळी माती आई. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. जात वेगळी नाही आम्हा, धर्म वेगळा नाही. शेतकरी तुका एक एक, शेतकरी तुका एक एक. आज या प्रशालेमध्ये मला माझं मनोगत व्यक्त करण्याची संधी दिल्याबद्दल मी प्रथमतः या प्रशालेचं मनापासून आभार मानतो आणि समोर बसलेल्या विद्यार्थी मित्रांचं पण आभार मानतो. खरंच एक गुरराखी, आपल्या गावठी भाषेत काय म्हणतात गाय राखणाऱ्याला? गुराखी. या गुराख्याचा सन्मान या शाळेत होतो, माझ्या गावात होतो, याचा मला खरोखर अभिमान आहे. मित्रांनो, मला गायीने काय दिलं, मी काय एवढं गाय वाचवा गाय वाचवा बोलतोय, तर गायीनं मला पहिलं आरोग्य दिलं, गायीनं मला दुसरा रोजगार दिला आणि गायीनं मला तिसरं सन्मान दिला. जगामध्ये फक्त आणि फक्त गायच एवढं तिन्ही एका ठिकाणी देऊ शकते. इतर क्षेत्रामध्ये तुम्हाला आरोग्य मिळेल, तिथं रोजगार मिळणार नाही, तिथं सन्मान मिळणार नाही. एखाद्या क्षेत्रामध्ये रोजगार मिळेल, आरोग्य मिळणार नाही, सन्मान मिळणार नाही. एखाद्या क्षेत्रामध्ये सन्मान मिळेल, रोजगार मिळणार नाही, आरोग्य मिळणार नाही. बघा, नीट लक्ष देऊन ऐका मी काय बोलतोय. मला गायीनं आरोग्य, रोजगार आणि सन्मान दिला. गायीनं माझी देशामध्ये नाही, देशाच्या बाहेर ओळख दिली. अशी ही आपली गाय गोमाता आपल्याला का वाचवायचे, तर भविष्यामध्ये आपल्याला विषमुक्त अन्नाची गरज आहे. आज आपण काय करायला लागलोय, औषधाचा वापर जास्त करायला लागलोय आणि हा औषधाचा वापर थांबवायचा असेल तर प्रत्येकाच्या दारात गाय पाहिजे आणि गाय आपल्यासाठी आरोग्य देणारी आरोग्यवर्धनी आहे. गाय.
या पुढे पुढे या. तिथे यावं लागतं बाहेर.